नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे ठाकरेंच्या शिवसेनेतून ठाकरेंना मिळाली आणखीन एक मोठी ताकद. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज मातोश्रीवर एक ऐतिहासिक क्षण पाहावयास मिळाला. शेकापाचे दिग्गज नेते भाई केशवराव धोंडगे यांचे सुपुत्र पुरुषोत्तम धोंडगे यांनी पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. धोंडगे कुटुंबियाचा परिसरात मोठा प्रभाव असून शेकापामध्ये त्यांचा चांगला दबदबा मानला जात होता. मात्र आता त्यांनी शिवसेना उबाठामध्ये प्रवेश केल्याने आगामी निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची ताकद निश्चित वाढणार आहे. या प्रसंगी बोलताना uddhav thackeray म्हणाले, धोंडगे कुटुंबाने दिलेला पाठिंबा हा आमच्यासाठी नवीन ऊर्जा आहे. जनतेच्या विश्वासासाठी आम्ही लढत राहणार. सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी असावी, स्वतःच्या फायद्यासाठी नसावी, असा टोलाही यावेळी ठाकरेंनी eknath शिंदेंना नाव न घेता लगावला आहे. शिवसेना उबाठामध्ये प्रवेश करताना पुरुषोत्तम धोंडगे म्हणाले, आमच्या वडिलांनी नेहमी जनतेसाठी कामं केलं, तोच मार्ग आम्हीही चालवणार आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने जनतेचा आवाज बुलंद होत आहे. त्यामुळे आजपासूनच माझं सर्वस्व शिवसेनेला अर्पण करतो. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि पुढे महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून होत असलेले हे पक्षप्रवेश राजकारणातील समीकरणं बदलणारे ठरत आहेत. धोंडगे कुटुंबाच्या प्रवेशामुळे ठाणे, रायगड आणि कोकण विभागात शिवसेना उबाठाला चांगली ताकद मिळणार आहे. शिंदे गट आणि भाजपा यांच्या विरोधात uddhav thackeray यांच्या पायात पाय घालणारा हा प्रवेश ठरेल का, हा मोठा प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. राजकारणात प्रत्येक पक्षप्रवेशाला महत्त्व असतं, पण काही प्रवेश निवडणुकीचं भविष्य ठरवणारे असतात. पुरुषोत्तम धोंडगे यांचा प्रवेश हा त्यापैकी एकच मानला जात आहे. उद्धव ठाकरेंना हे नवबळ त्यांच्या पक्षासाठी किती निर्णायक ठरतं हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्पष्टच होईल. मंडळी, या घडामोडीबद्दल आपलं काय मत आहे? uddhav thackeray यांची ताकद खरोखरच वाढली आहे का, असं तुम्हाला वाटतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.